नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे भारतीय रेल्वेमध्ये 32,000+ जागेंची मेगा भरती निघालेली आहे, त्याविषयी आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. गव्हर्नमेंटने 32,000 जागेची रेल्वे भरतीमध्ये जाहिरात काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता, Government of India, Ministry of Railway, Railway Recruitment Board, details, centralise आणि एम्प्लॉयर्स नोटिफिकेशन. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं रेल्वे भरती निघालेली आहे 32,000 जागेची. आणि आपल्याला मित्रांनो जे आहे फॉर्म भरण्यासाठी जे आहे मित्रांनो, 23 जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे आणि याची लास्ट डेट जी आहे मित्रांनो, याची लास्ट डेट जी आहे 22 फेब्रुवारी. एक आपल्याला जवळपास एक महिन्याचा वेळ कालावधी दिलेला आहे फॉर्म भरण्यासाठी. तर आपण तेच पाहू. याच्यामध्ये जे आहे डेट आणि इन्सेंटिव्ह नोटिफिकेशन जे आहे 28 डिसेंबरला पडलेले आहे डेट आणि पब्लिकेशन जे आहे 22 जानेवारीला मित्रांनो सुरुवात झालेली आहे. आणि जे आहे लास्ट डेट जे आहे मित्रांनो, 22 फेब्रुवारीपर्यंत आहे असणार आहे. क्लोजिंग डेट, टाईम ॲप्लिकेशन आणि पेमेंटसाठी जे आहे 24 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. अशा पद्धतीनं जे आहे डेट आहे. यांच्यानंतर आपण सर्व या व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत. पेमेंट किती आपल्याला भेटणार आहे, आपल्याला फी किती लागणार आहे, अशा पद्धतीनं सर्व माहिती डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता डिटेल्स आणि वॅकन्सीज. वॅकन्सी जी आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी 32,438 एवढ्या वॅकन्सीज आहे. टोटल तुम्हाला पे जे आहे, तुम्ही रेल्वे ग्रुप डीमध्ये जर सिलेक्शन झालं, यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग पे 18,000 असणार आहे आणि लास्ट पे जे आहे मित्रांनो 56,000 अशा पद्धतीने तुम्हाला पे असणार आहे. पण हे स्टार्टिंग पे तुम्हाला स्टार्टिंग 18,000 असणार आहे. यामध्ये जे वयाची जे अट दिलेली आहे, तुम्ही 1/1/2025 रोजी तुमचं 18 वर्षे ते 36 वर्षापर्यंत तुम्हाला ग्राह्य धरल्या जाणार आहे आणि तिथपर्यंत असलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता, Railway zone details, distribution, vacancy is the given annex RB यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. यामध्ये आपल्याला इम्पॉर्टंट इंट्रोडक्शन, रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये जर कोणी नवीन असेल तर त्यांना अगोदर रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक असणार आहे. नंतर जे आहे लॉग इन आणि पासवर्ड टाकून हे करायचं आहे आणि ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे त्यांनी लॉग इन आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. तर अशा पद्धतीनं मेडिकल फिटनेस जे आहे सर्व माहिती आपण पाहू. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मेन मेन मित्रांनो, यामध्ये आपण माहिती पाहून पुढे सरकू. तर after 6 March 2025 RRB shall not entertain the representation, modification आणि इन्फॉर्मेशन फर्शन ॲप्लिकेशन करायचं आहे. हेल्पलाईन नंबर, जर काही अडचण येत असेल तर तुम्हाला जे आहे मित्रांनो या नंबरवर करायचं आहे, 0172565000 किंवा हा जो नंबर 9592001188 या नंबरवर सुद्धा तुम्ही कंप्लेंट म्हणजे तुमचे काही क्वेरीज असले तर करू शकता. हे पाहू शकता या ठिकाणी किंवा ईमेलसुद्धा करू शकता. या ठिकाणी ईमेल आहे rrb.help@csc.government.in. यावर सुद्धा तुमचं काही हेल्पलाईन कॅन्डिडेट जर असेल, क्वेरीज असेल, तुम्ही याच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. तुम्ही आता याच्यामध्ये पाहू शकता तुमचं एक्झामिनेशन प्रोसेसर कसं असणार आहे. यामध्ये तुमचं दाखवलेलं आहे की malpractices, banned items, stage exam, call letter, short list. यामध्ये तुमचं कशा पद्धतीनं प्रोसेस असणार आहे. याच्या अगोदर तुम्हाला बॅनड आयटम्स असणार आहे, स्टेज एक्झाम असणार आहे, कॉल लेटर्स, नंतर कॉल लेटर बोलून बोलणार आहे, नंतर ते शॉर्ट लिस्टिंग असणार आहे, शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट DV असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग यामध्ये असणार आहे, यानंतर calling of candidates more number vacancies असणार आहे. अशा पद्धतीनं एक 7-8 प्रोसेसच्या माध्यमातून जाणं गरजेचं आहे. तर डिटेल्स यामध्ये दिलेली आहे. डिटेल्स आपण थोडक्यात वाचून घेऊ. सर्व काही गोष्टी मित्रांनो तुम्हाला माहीतच आहेत अर्ध्याच्या वरी, पण आपण एक शॉर्टकटमध्ये की काय क्वालिफिकेशन असणार आहे. तर क्वालिफिकेशन जे आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला कमीत कमी 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. यामध्ये फिजिकल रिस्पेक्टेड कसा असणार आहे, यामध्ये हायटीचं काही तेवढं हे नाही मित्रांनो. ते सिटीजन, नॅशनल सिटीजन म्हणजे सिटीजन ऑफ इंडियाचा तो असणं गरजेचं आहे, सिटीजन ऑफ नेपाळचा असणं गरजेचं. आपल्याला तुम्हाला रेल्वेमध्ये फॉर्म भरायचा आहे तर भारताचा जमतं, नेपाळचा जमतं, भूतानचा जमतं आहे, अशा पद्धतीनं आपल्याला हे ग्राह्य धरल्या जाणार आहे. कोणी बाहेरचा असेल तर त्याचे वयाची जे अट असणार आहे ते 1833 वर्षापर्यंत ग्राह्य धरल्या जाणार आहे. आणि एज ॲप्लिकेबल the CNच्या मार्फत असेल तर 1836पर्यंत ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कॅन्डिडेट कॅटेगरीनुसार वयांची त्यांना सूट देण्यात आली आहे. तुम्ही OBC मध्ये असाल तर 3 वर्षापर्यंत सूट आहे. SC ST कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर त्यांना 5 वर्षे सूट आहे. आणि बाकी एक सर्व्हिसमॅन असेल किंवा 6 मंथ सर्व्हिस केलेली असेल कोणी, त्यामध्ये EWS असेल, OBC असेल, त्यांनी 6 महिने एक सर्व्हिसमॅन असेल किंवा त्यांना 6 महिने सूट देण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं 6 वर्षापर्यंत त्यांना डेडिकेशन लागू असणार आहे. यामध्ये जे आहे तुम्ही पाहू शकता. आणखी महत्त्वाचं यामध्ये महत्त्वाचं जे आहे मित्रांनो, कमीत कमी तुमचं या ठिकाणी 21 वर्ष होणं गरजेचं आहे.
आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे तुम्ही पाहू शकता. आत्ताच सांगले की तुम्ही candidates already have educational technical qualification the institute university. Last date 22/2/25, submission online application 22 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला लास्ट तारीख आहे, तोपर्यंत फॉर्म भरायचा आहे. इथं एक्झामिनेशन फी किती असणार आहे ते सुद्धा पाहू. तर या ठिकाणी एक्झामिनेशन फी जी आहे असणार आहे या ठिकाणी 500 रुपये जे आहे OBC URसाठी असणार आहे आणि SC ST candidate जर मोडत असाल, SC ST, ex serviceman, transgender असाल, PWBD असाल या इकॉनॉमिकली बॅकवर्ड असाल, EBC असाल, त्यांना 250 रुपये पे करावं लागणार आहेत. तर पुढचं आपण मॉडेल फी पेमेंट तर पाहिलेलंच आहे. या ठिकाणी इकॉनॉमिक बॅकग्राऊंड यांचं जे ॲन्युअल फॅमिली इन्कम आहे त्यांचं 50,000च्या एलिजिबल काउन्सिलर खाली असणं गरजेचं असणार आहे, तरच त्यांना याचा फायदा घेता येणार आहे. तर आपण आणखी महत्त्वाची काय असणार आहे माहिती या ठिकाणी मित्रांनो, फॉर्म भरण्यास सुरुवात झालेला आहे, तर तुम्ही फॉर्म भरून घ्या. आणि याच्यामध्ये जागेचा जर विचार केला तर जागा याच्यामध्ये आणखी वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण की सेंट्रल रेल्वेमध्ये अशा पद्धतीनं सेंट्रल रेल्वेमध्ये जागा वाढण्यात आहे आणि त्यांच्यानुसार इंडिकेटेड बिलो खाली सर्व ॲड्रेस आणि फोन नंबर ज्याच्या आपल्या विभागानुसार दिलेले आहेत. अशा पद्धतीने फॉर्म आहे. Format of caste certificate, SC ST कॅन्डिडेटसाठी caste certificate जोडावं लागणार आहे. हे पाहू शकता, format for OBC NCL certificate, OBC NCLसाठी certificate अशा पद्धतीने जोडावं लागणार आहे. हे सेल्फ डेडिकेशन OBC कॅन्डिडेटसाठी असणार आहे. अशा पद्धतीने सर्व मित्रांनो EWSसाठी असणारे सर्व कॅटेगरीनुसार फॉर्म भरावं लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे. सर्व डॉक्युमेंट जोडून अशा पद्धतीनं आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर काही इथं जागा दिलेल्या आहेत कॅटेगरीनुसार, कोणकोणत्या विभागानुसार जागा सुटलेल्या आहे, हे सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन भेटून जाईल. पण सध्या महत्त्वाची मित्रांनो एकच माहिती आहे की दिनांक 23 जानेवारीपासून फॉर्म भरण्यास सुरू झालेला आहे. तर आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि 22 फेब्रुवारीच्या आत फॉर्म भरून आपल्याला ग्रुप डीची व्यवस्थित तयारी करायची आहे. तर मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक देतो. I hope की सर्व व्हिडिओ माहिती समजली असेल आणि काही जरी शंका असल्यास आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती टाकतोच, तरी काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.